मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की 11 ऑक्टोबर 2024 रोजी सिडकोने नवी मुंबईतील वेगवेगळ्या नोट्समध्ये माझे पसंतीचे सिडकोचे घर अर्थातच सिलेक्ट माय सिडको होम ही योजना जाहीर केली होती आणि ते योजनेची आता अंतिम तारीख जवळ आलेली आहे. मित्रांनो, 11 डिसेंबर 2024 ही या योजनेसाठीची अंतिम तारीख आहे. परंतु आपण मागील वेगवेगळ्या भागामध्ये याच सिडकोच्या योजनेसंदर्भात वेगवेगळ्या प्रकारची माहिती पाहत आहोत आणि सातत्यानं ज्या काही गोष्टी प्रकर्षाने जाणवतात सर्वसामान्यांच्या दृष्टीने त्याच्यावरती सुद्धा आपण सातत्यानं प्रकाश टाकत आहोत किंवा त्या गोष्टी निदर्शनास आणून देत आहोत. आणि मागील काही व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की जे काही स्टॅम्प पेपर सिडकोकडून घेतला जातोय, जे काही शपथपत्र घेतलं जाते 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती, आता त्याचे 500 रुपये झालेले आहेत, तो का घेतला जातोय, त्याचं मागचं कारण काय आहे किंवा सिडकोला हे स्टॅम्प पेपर घेणं खरंच बंधनकारक आहे का, लॉटरी लागल्यानंतर किंवा घर मिळाल्यानंतर किंवा घर मिळत असेल तरच ते घ्यावं, असं अनेक भागातून आपण माहिती पाहिली होती. आणि सिडकोला आपण रिक्वेस्टसुद्धा केली होती की कृपया सर्वसामान्याचा विचार करून हे स्टॅम्प पेपर आता घेण्याऐवजी तुम्ही नंतर घ्यावेत जर त्यांना घर सिलेक्ट झालं तर. आणि आता कुठेतरी मित्रांनो या स्टॅम्प पेपरच्या बाबतीत सिडकोकडून अतिशय चांगला निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याशिवाय जे काही डोमिसाईल सर्टिफिकेट आहे त्याही बाबतीत एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. हे दोनही निर्णय नेमका काय आहेत हे आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की सध्या माझे पसंतीचे सिडकोचे घर या योजनेअंतर्गत अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. जवळजवळ 95 ते 96 हजार लोकांनी आतापर्यंत नोंदणी केल्याचं दिसून येत आहे किंवा अर्ज केल्याचं दिसून येत आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो की जी काही योजना आली होती त्याच्यामध्ये जो काही स्टॅम्प पेपर आहे, जे काही शपथपत्र आहे, म्हणजे फॉर्म ए फॉर्म बी जे काही शपथपत्र दिले होते 100 रुपयाचे स्टॅम्प पेपरवरती बनवायचे होते. आता मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्टॅम्प पेपर दाखवला सुद्धा होता आणि खर्च किती झाला तेही दाखवलं होतं की एका माणसाला साधारणतः 400 रुपये खर्च फक्त हे स्टॅम्प पेपर बनवण्यासाठी येत आहे. आणि आता मागील काही दिवसापूर्वी म्हाडा शासनाने सांगितलं की आता 100 रुपयाचा स्टॅम्प पेपर चालणार नाही, तर आता 500 रुपयाचा स्टॅम्प पेपर लागेल. अर्थात जर तुम्हाला 500 रुपयाचा स्टॅम्प पेपर घ्यायचा असेल किंवा बनवून द्यायचा असेल तर 800 ते 900 रुपये तुम्हाला खर्च या ठिकाणी प्रस्तावित होता. आणि म्हणून कुठेतरी आपण त्याही बाबतीत बोललो होतो की शासनाचा नियम आहे की शासनाच्या कोणत्याही योजनेसाठी शपथपत्र घेतले जाऊ नये, ते कोऱ्या कागदावरती घेतले जावे असा शासनाचा GR असताना आपण तो GR सुद्धा आपण डिस्कस केला, त्याची सुद्धा आपण माहिती त्या व्हिडिओमधून पाहिलेली होती. आणि आता मित्रांनो नक्कीच सिडकोकडून या स्टॅम्प पेपरच्या बाबतीत निर्णय घेण्यात आलेला आहे की आता तुम्हाला 100 रुपयाचा किंवा 500 रुपयाचा स्टॅम्प पेपर द्यायची आता आवश्यकता भासणार नाही. आणि हा निर्णय मित्रांनो काल अर्थातच 26 नोव्हेंबर 2024 मंगळवारी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि आता कुठेतरी ज्यांना ज्यांना अर्ज करायचे असतील त्यांना शपथपत्र द्यायची आवश्यकता पडणार नाही. साध्या कोऱ्या कागदावरती तुम्ही तो तुम्हाला अपलोड करायचा आहे. म्हणून आता तुम्हाला इतर ज्या काही उठाठेव होत्या, कारण स्टॅम्प पेपर बनवणं एवढं सोपं नव्हतं मित्रांनो. तुम्हाला ऑनलाईन अर्ज करताना मी त्याच्यात हेही बोललो होतो की ऑनलाईन अर्ज करताना तुम्हाला बाहेर जायचं आहे, स्टॅम्प पेपर विकत घ्यायचा आहे, वेंडरकडे जायचं आहे, त्याच्याकडून वकिलाकडे जायचं आहे, ते मॅटर बनवून अगोदर टाईप करून घ्यायचं आहे, नंतर परत वकिलाकडून ते नोटरी करून घ्यायचं आहे, ह्याच्यामध्ये खूप वेळ जात होता. आणि आता कुठेतरी हे अट शिथिल केल्यामुळं नक्कीच यामुळं अर्जदारांना दिलासा मिळणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाची दुसरी गोष्ट होती मित्रांनो की डोमिसाईल सर्टिफिकेट. डोमिसाईल सर्टिफिकेटमध्ये जे काही बारकोड असलेले डोमिसाईल सबमिट करायला सांगितलं होतं, पण अनेकांनी सांगितलं की सध्या बारकोडचे डोमिसाईल मिळत नाहीत, वेळेवर मिळत नाहीत. अनेकांनी अर्ज केलेले आहेत तहसीलमध्ये, पण ते त्यांना अजूनही प्राप्त झालेले नाहीत. आणि मध्यंतरी आपण पाहिलं की मतदानाचा वेळ होता, इलेक्शनचा काळ होता आणि ते साधारणतः 1 ते 1.5 महिन्यामध्ये सर्व अधिकारी, शासकीय कर्मचारी वर्ग हे सगळे निवडणुकीच्या कामामध्ये किंवा प्रशिक्षणामध्ये व्यस्त होते. आणि म्हणून कुठेतरी आता तारीख जवळ आलेली आहे आणि आता हे डॉक्युमेंट्स मिळायला अजून साधारणतः 15 ते 20 दिवस जाऊ शकतात. आणि म्हणून आता कुठेतरी सिडकोने जे काही डोमिसाईल सर्टिफिकेट आहे तुमचं सध्या जुनं डोमिसाईल सर्टिफिकेट हे ॲक्सेप्ट केलं जाणार आहे. आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला घर मिळत असेल तर मात्र तुम्हाला बारकोड असलेलं सर्टिफिकेट जमा करणं बंधनकारक असणार आहे. सध्या फक्त तुम्हाला एक तात्पुरती सोय म्हणून सिडकोकडून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि म्हणून ज्या ज्या अर्जदारांना काही कारणास्तव, अर्थातच स्टॅम्प पेपरमुळं किंवा डोमिसाईल सर्टिफिकेट नसल्यामुळं जे बारकोड असलेलं त्याच्यामुळं ज्यांना ज्यांना अर्ज करता येत नव्हते त्यांना मात्र नक्कीच यामध्ये आता अर्ज करता येणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, आता या जे काही सोडत आहे त्याच्यातील किमती जाहीर न केल्यामुळे अद्यापही अनेक अर्जदार हे कन्फ्यूज असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. त्याशिवाय काही अर्जदाराचं म्हणणं असंही आहे की आम्ही सगळा उठाठेव केला आणि नंतर जर समजलं की ही घरे परवडणारी नाही तर इथे मात्र आमची मग फसवणूक होऊ शकते, असं सुद्धा अनेक अर्जदारांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून सध्या अर्जदार हे थोडेफार संभ्रमात आहेत की नेमकं याच्या किमती काय असतील. आपण किमतीच्याही बाबतीत आपण सातत्यानं प्रत्येक भागातून वेगवेगळ्या भागातून आपण माहिती पाहतो मित्रांनो. आणि म्हणून कुठेतरी इथे सिडकोने आता जे काही दोन निर्णय घेतलेले आहेत, चांगले निर्णय घेतलेले आहेत, अतिशय चांगले निर्णय आहेत म्हणू शकतो आपण की निदान जे अर्जदार आहेत की ज्यांना या कारणामुळं अर्ज करता येत नव्हता त्यांना मात्र आता कुठेतरी यामध्ये सहभागी होता येणार आहे. आणि म्हणून आता कुठेतरी येणाऱ्या काळामध्ये या सिडकोच्या लॉटरीला किंवा या सिडकोच्या योजनेला नेमकं कसा प्रतिसाद मिळतो हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आता मित्रांनो, या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा, नेमका येथील घरे कशी आहेत, या संदर्भातले बरेच व्हिडिओज आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. जर तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसतील तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो किंवा व्हिडिओच्या शेवटी देतो, ते सगळे व्हिडिओज तुम्ही पाहून घ्या. आणि नेमकं ऑनलाईन अर्ज कसा करायचा हा प्रश्न अनेक जण विचारतात मित्रांनो, त्याचाही व्हिडिओ आम्ही सविस्तर डिटेल व्हिडिओ आम्ही बनवलेला आहे. फक्त त्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला स्टॅम्प पेपर अपलोड करायचं असं सांगितलंय, तिथे तुम्हाला आता फक्त साध्या पेपरवरती ते शपथपत्र अपलोड करायचं आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.